परीट समाजाच्या वतीनं श्री संत गजानन महाराज पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांची मोफत सेवा करण्यात आली. सालाबादाप्रमाणे यंदाही आषाढी वारीनिमित्त गजानन महाराज पालखीतील वारकऱ्यांची पथिक सेवा परीट समाजाच्या वतीनं करण्यात आली. वारीत सहभागी झालेल्या वारकऱ्यांचे कपडे मोफत धुवून इस्त्री करून देण्यात आले. याप्रसंगी पालिका अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे, शिवाजी वाघमोडे, श्री संत गाडगेबाबा परीट समाज सामाजिक सेवाभावी बहुउद्देशीय संस्था परीट समाजाचे जिल्हाध्यक्ष अजय सोनटक्के, देवीदास काटकर, बालाजी काटकर, महादेव काटकर, हर्ष काटकर, परीट समाजाचे महाराष्ट्र राज्य युवक उपाध्यक्ष सोमा काटकर, नागेश कदम, दत्तात्रय काटकर, आकाश मस्के, गणेश वारे, संदीप भोसले, महेश काटकर, आनंद आडसुळे, किरण आडसुळे यांच्यासह परीट समाजातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. मागील अनेक वर्षापासून श्री संत गाडगेबाबा परीट समाज सामाजिक सेवाभावी बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून श्री संत गजानन महाराज पालखी सोहळ्यात सहभागी होणाऱ्या वारकऱ्यांच्या कपड्यांवर मोफत इस्त्री करून देत असल्याची माहिती बालाजी काटकर यांनी दिली.
आम्ही गेल्या 8 वर्षापासून श्री गजानन महाराजची जी पालखी सोलापूरमध्ये येते, उपलब्ध मंगल कार्यालय 7 रस्ता या ठिकाणी, त्यांना इस्त्रीची मोफत सेवा आमच्या परीट समाजातर्फे गेल्या 8 वर्षापासून आम्ही देत आहे. आणि आम्हाला ही सेवा देत असताना इतका आनंद होतो की आम्हाला पंढरपूरला गेल्यासारखं असा हा आम्हाला अनुभव येतो. आणि आमच्या सोलापुरातील प्रत्येक परीट समाज बांधव हा स्वतःहून या ठिकाणी येऊन किती का त्याच्या हातून होईना ही थोडीफार सेवा करून जातो. आणि आमचा परीट समाज हा प्रत्येक स्वच्छतेमध्ये वगैरे आम्ही स्वच्छता राबवतो. सगळ्या गोष्टी आमच्या समाजकार्यातनं घडत असतात.